अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात आयोजित साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोहात माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते साथी गुलाबराव पाटील पुरोगामी राजकीय पुरस्कार माजी आमदार बच्चू कडू यांना तर सामाजिक पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांना प्रदान करण्यात आला. यावेळी अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे यांच्यासह संचालक उपस्थित होते. सूत्रसंचालन जे. एस. पाटील, विलास चौधरी यांनी केले. पुरस्कार वितरण समारंभाला शहरातील दिव्यांग बंधू, सुजाण नागरिक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेच्या साने गुरुजी विद्या मंदिर, साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालय, साने गुरुजी कन्या शाळा आणि साने गुरुजी अंगणवाडीच्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. पुरस्कार स्वीकारल्यानंतर माजी आमदार बच्चू कडू यांनी बोलताना सांगितले की दुष्काळ पडल्यानंतर कर्ज माफ करू असे म्हणणारे मुख्यमंत्री फडणवीस आज ओला दुष्काळ पडूनही काही बोलायला तयार नाहीत. ज्या शेतकऱ्यांच्या मतावर आमदार खासदार निवडून येतात त्यांच्यावरच सर्वात जास्त अन्याय होत असून शेतकऱ्यांच्या आंदोलनापेक्षा गावातील गणपती बसवायला जास्त लोक एकत्र येतात, एवढी उदासीनता आज समाजात असल्याचे सांगत माजी आमदार कडू यांनी मत चोरीपेक्षा समाज मनच चोरीला गेल्याचे नमूद केले. शेतकऱ्यांची लढाई का मोठी होत नाही? कारण गावागावात जात पात, धर्म, पंथ आणि यांच्यासोबत राजकीय पक्षाचे गुलाम वाढू लागले आहेत. ते इतके निष्ठावंत आहेत की स्वतःचा बाप मेला तरी चालेल, पण नेत्याला काहीही बोलायचं नाही अशी त्यांची भूमिका आहे. हेच राजकीय पक्षाचे निष्ठावंत शेतकऱ्यांसाठी घातक ठरत असल्याचे सत्य कडू यांनी आपल्या मनोगतातून मांडले. ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी बोलताना देशात आधी मतदार सरकार निवडायचे, आता सरकार मतदार निवडतायत अशी मिश्किल टिप्पणी केली. राष्ट्रपती भवनाकडे एकाने माहितीच्या अधिकारातून माहिती मागवली. उपराष्ट्रपती यांचा राजीनामा आपल्याला कधी प्राप्त झाला, तो कधी मंजूर झाला, नवीन उपराष्ट्रपती निवडीचे नोटिफिकेशन कधी काढलं, यावर उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिला आहे, याबाबत आमच्या कार्यालयाकडे कोणतीही माहिती नाही असे लेखी उत्तर राष्ट्रपती भवनातून देण्यात आले आहे. तेच उपराष्ट्रपती राजीनामा दिल्यापासून गायब आहेत. या उत्तरावरून देशात काय सुरू आहे याची कल्पना येते. या स्थितीला आपण पोहोचलो आहोत, याचसाठी महापुरुषांनी संघर्ष केला होता का, असा सवाल त्यांनी आपल्या भाषणातून उपस्थितांना विचारला.
माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी अध्यक्षीय भाषणातून बोलताना सांगितले की जातीयभेदाच्या नावाखाली तरुणांचे माथे भडकविले जात आहेत. सध्या राजकीय विदारक परिस्थिती असली तरी धीराने नेटाने काम करा, शेवटी लोकशाही मूल्यांचाच विजय होणार आहे, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. माजी आमदार गुलाबराव बापूंचा पुरोगामी विचारांचा वारसा आम्ही चालवत आहोत. त्यांचा हा वैचारिक वारसा आम्हाला खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवतो, असे संस्थेचे सचिव संदीप घोरपडे यांनी यावेळी सांगितले. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या लाडक्या बाप्पाचे उद्या आगमन होणार आहे. देशभरात गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी गणेशाचा जन्म झाला. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या उत्सवात घरोघरी गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून आणि विविध धार्मिक विधी, मंत्रोच्चार आणि आरतीसह बाप्पांची पूजा केली जाते. या पवित्र पर्वावर तुमच्या प्रत्येक क्षणाला सोनेरी आठवणींचं रूप देण्यासाठी अमळनेर शहरातील सराफ बाजारातील रवी ज्वेलर्स गणेश भक्तांसाठी खास गणपती बाप्पाच्या दागिन्यांचे कलेक्शन घेऊन आले आहेत. यात नवीन, पारंपरिक व ट्रेंडी डिझाईन्स उपलब्ध आहेत. या गणेशोत्सवात आपल्या प्रियजनांना सौंदर्य आणि समृद्धी यांचं प्रतीक असलेले खास दागिने भेट द्या आणि आपला गणेशोत्सव आनंददायी करूया. चला तर मग. भाद्रपद शुक्ल तृतीया म्हणजेच हरतालिका व्रत सौभाग्य, पतिपरायणता आणि आध्यात्मिक श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. हरतालिकेला महिला वर्ग शिवपार्वतीची उपासना करतात आणि अखंड सौभाग्य, दीर्घायुष्य व कौटुंबिक सुखासाठी प्रार्थना करतात. अमळनेर शहरातील स्वामी समर्थ मंदिर व वर्णेश्वर महादेव मंदिरात महिलांनी पतीच्या दीर्घायुष्याची आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना केली. अमळनेर शहरातील ब्रह्मकुमारी केंद्रातर्फे रविवारी 24 ऑगस्ट रोजी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिराला खासदार स्मिताताई वाघ व माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी भेट दिली. शिबिरासाठी डॉक्टर संतोष वाघ, जीवनश्री ब्लड बँक आणि जीवन ज्योती ब्लड सेंटर धुळे यांनी सहकार्य केले. शिबिरात 96 लोकांनी रक्तदान केले.